जय आदिवासी मित्रांनो, मा Satish Pathave. तर मित्रांनो, माझे परत एक नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, माझे मागं आता चालू आहे मल्चिंग गाडायचं काम. तर मल्चिंग गाडायची नवीन टेक्निक आहे, तर एकदम भारी टेक्निक आहे. याच्यात दमात कमी आणि पेपर गाडून पा पटापट वाहतं. तर त्यात तुम्हाला टेक्निक दाखवतो आता कसा गाडायचा.
बाळा तुझ्याच पाय दे, तुझ्याच पाय दे.
आणि तुम्हाला जर आवडला तर तुम्ही एकदा ट्राय करून या. तर मग आपण आता देखला तर मला पण आवडला का त्या झालं आपण साईडनं खोऱ्यानं माती करतो, डबल झट्टा करीत बसतो, त्याच्यापेक्षा एकदम सोपं आहे. डायरेक्ट सऱ्याच धरायच्या, गॅप बीप पाडायचा काय टेन्शनच नाही. तर आता दाखवतो मग त्यांची काय आयडिया आहे, नवीन सरी घेतली का. तर आता हे नवीन सऱ्या घेऊ राहिल्या, तर आता त्यांची आयडिया देखू आपण. तर सुशा, तुमची नक्की सिस्टीम कशी आहे दाखवा. नक्की तुम्ही काय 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 करणार आहात तुम्ही नक्की आता?
नवीन सिस्टीम आहे. आम्ही काय न काकऱ्या पाडताच मल्चिंग आणणार.
न काकरी पाटा.
काय नाही ना हा इकडून येतो, इकडून तिकडे.
तर हेरा मित्रांनो, आता बिना खास मारता डायरेक्ट याने लाईनशीर राख पेपर गाडीत आणलं, कुठं साईडनं माती उकरून घेतलीच नाही. तर आता हे यांची आयडिया काय आहे, इकडून डायरेक्ट सरी तोडून घ्यायची, जास्त माती तोडून घ्यायची आणि इकडं लावली का नंतर परत दुसऱ्या वेळेस इकडून हीच हीच जास्त माती वडून घ्यायची.
तीच माती वाढायची.
आता सुशांत अशी भरपूर माती वडून घेऊ राहिला. आणि आता इकडे दाखवतो, तिकडचा जो मल्चिंग पेपर काढलाय, तर आता तिकडं जी जास्त माती वडून घेतलेली तीच याच्या वडून घ्यायची. तर ह्या तिकडून पण भरपूर माती आणि इकडून पण पेपर एकदम चांगला काढलाय. तर मित्रांनो, याच्यात आहे ना पेपर गा आदब कमीमध्ये आणि काम एकदम फास्ट.
अदब कमी.
तर हे असं काम आहे का, उकरून घ्यायचा डबल डबल कुतानाच नाही. आता तिकडचा पेपर काढलेला बरोबर तिकडून घेता येतं. हे असं एक नंबर काम आहे. पर एकदम लाईनशीर पेपर गाडीत आणलं त्याने एकदम कमी टायमात.
तिकडून बाळा जरा जास्त खाणे खाल्ली बरोबर.
एवढी माती शिल्लक राहते नाही.
नाही, बस झालं, बस झालं तेवढं.
हा.
नाही, बस झालं तेवढं.
भरपूर भरपूर माती
बस तेवढीच लय मारून म्हणजे बरोबर बारीक बेड होईल तिकडे डायरेक्ट.
हे काय चांगली भरपूर माती बसली चांगली एकदम भारी.
तुम्हाला जेवायला बोलावलं का?
हा, बरोबर. तुमची व्हिडिओ होते.
नाव का तिकडे वर माते.
वल्ले माती झालं नाव शिकत होते मग तिथे.
का आता उचकाच ते मग मग तेच सांगत मी, ऐक ना.
हे बघ, आज फक्त ना दाबून घ्यायचं असं.
हे सारखा मला चालू आहे म्हणून काला काय कळा ना.
तर मित्रांनो, तुम्ही देखलाच हो आता व्हिडिओमध्ये मल्चिंग कसा काढायचा नवीन सिस्टीम. तर तुम्हाला कशी काय वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि एकदा काम करून ये असा जमात का नाही, पहिल्यांदा थोडंसं अवघड जाईल पण नंतर एकदम सोपा जाईल. तर कमेंट करून नक्की सांगा आणि असं एकदा गाडून येरा. तर चला आता ज्या कोणी व्हिडिओ नवीन होते चॅनल सबस्क्राईब करा. स्टॉप.